2 मिनिटं.
मागे उभे राहा, इकडे उभे राहा, मागे उभे राहा ना पाहिजे, जागा नसेल खुर्च्या कमी आहेत.
बोला.
रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्राचे सामाजिक राज्य न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब येत्या 5 मार्च रोजी संगमनेर अकोला दौऱ्यावर येणार आहे. या दौऱ्याच्या निमित्त आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा ते दौरा करत आहेत. रिपब्लिकन पक्षाला शिर्डीची जागा सुटावी या दृष्टिकोनातून सर्व बहुजन समाजाच्या आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांची आणि समाजाची भावना आहे. या भावनेच्या अनुषंगानं आम्ही सर्वजण त्यांच्या दौऱ्याचं नियोजन करतो. भव्य दिव्य नियोजन या ठिकाणी होणार आहे. या निमित्तानं आजची बैठक आहे. या बैठकीला अकोल्यातून तसेच जिल्ह्यातून सर्व कार्यकर्ते, जिल्ह्यातून संगमनेर तालुक्यातील आणि जिल्हा प्रमुख सुरेंद्र थोरात, श्रीकांतजी भालेराव आदी सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि दौऱ्याचे संपूर्णपणे रामदास आठवलेचा दौरा जी सभा जी ST स्टँडच्या येवले चहाच्या त्या कोपऱ्यावर भव्य सभा होणार आहे. पहिले 5 वाजता रामदास आठवले हे अकोल्याला जाणार आहे सायंकाळी आणि नंतर 7 वाजता अकोल्या संगमनेर येथे स्टँडवर सभा होणार आहे. बाकीचं काही टाकायचं का?
आशिष भाऊ बोला.
बोलतो काय?
माननीय केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांचा संगमनेर आणि अकोला दौरा येत्या 5 मार्च रोजी होणार आहे. या दौऱ्याचं स्वरूप अकोल्यावरून साहेब संगमनेरमध्ये येणार आणि संगमनेरमध्ये भव्य असा मेळाव्याचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. या मेळाव्यासाठी आमच्या रिपब्लिकन पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, राज्याचे उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय विजूभाऊ वाकचौरे, जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेंद्रभाऊ थोरात, युवकांचे अध्यक्ष पप्पूभाऊ बनसोडे, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पक्षाचे सर्व नेते दीपक गायकवाड असतील, भीमा बागुल असतील, राजाभाऊ कापसे असतील, सर्व पक्षाचे नेते या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहणार आहे. आजची बैठक या नियोजनासंदर्भात संगमनेर तालुक्यामध्ये होत आहे. या बैठकीच्या निमित्ताने मी सर्व कार्यकर्त्यांना, सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आवाहन करतो की येत्या 5 मार्च 2024 रोजी संगमनेर शहरामध्ये होणाऱ्या माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या भव्य मेळाव्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं, एवढीच विनंती या निमित्ताने करतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
या या. तुम्ही कधी तुम्ही मला वाटलं तुम्ही आले नाही. मी खाली बसले. हे भाऊनी फोन केला. खुर्ची खाली इथं. इकडे ना. चांगलं सर.
10 मिनिटापूर्वी
ती गाडी जेवायला थांबली. सुरी करून टाका.
या खुर्च्या सरळ करा ना, अशा सरळ.
अरे अजून खुर्च्या मागव ना.
त्याच्याकरता बिगर खुर्च्या ठेवायला पाहिजे. इकडे या ना.